नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल. जून महिन्यामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्याविषयी आमदार अमोल मिटकरी यांनी वक्तव्य केल्याप्रकरणी अकोल्यातील मनसे कार्यकर्ते आक्रमक होऊन आमदार मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला चढवला होता. या दरम्यान जय मालोकार यांचा हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले होते. परंतु शवविच्छेदन अहवालानंतर जय मालोकार यांचा मृत्यू हृदयविकाराने नव्हे तर घातपात झाल्याचे स्पष्ट झाले आहे. अकोल्यातील मनसेचे दिवंगत कार्यकर्ते जय मालोकार यांच्या मृत्यू प्रकरणाला वेगळे वळण आले आहे. जय मालोकार यांचा मृत्यू हृदयविकाराने नव्हे तर जबर मारहाणीमुळे झाल्याचे शवविच्छेदन अहवालात समोर आले आहे. या प्रकरणी जय मालोकार यांचे मोठे बंधू विजय मालोकार यांनी आज शवविच्छेदन अहवाल आल्यानंतर खुलासा केला आहे. दरम्यान यावेळी त्यांनी आपल्या कुटुंबाच्या जीवाला धोका असल्याचे स्पष्ट करीत पोलीस संरक्षणाची मागणी सुद्धा केली आहे. तसेच जय मालोकार यांच्या मृत्यू प्रकरणी सखोल सीबीआय चौकशी करून न्याय देण्याची मागणी सुद्धा करण्यात आली आहे. महाराष्ट्र विजय न्यूज चॅनल संपादक व प्रतिनिधी श्री विजय रमेश कुचे.
एक महिन्याआधी अकोल्यामध्ये शासकीय विश्रामगृहामध्ये घडलेला मनसे आणि राष्ट्रवादी पक्षाच्या राळ्यामध्ये माझा भाऊ मयत जय मालोकार याचं वय फक्त 23 वर्ष होतं. त्याचा मृत्यू त्या दिवशी हार्ट अटॅकने झाला हे पोलिसांनी आणि डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं. आम्ही तिथे हजर नव्हतो, परंतु आम्हाला PM report आता मिळालेला आहे आणि PM रिपोर्टनुसार जयचा मृत्यू हा shock due to multiple injuries on vital organs असा नमूद आहे. त्याच्यामुळे प्रश्न आता हा आहे की त्याच्या शरीरामध्ये इंजरीज आल्या कुठून, हार्ट अटॅकवाल्या पेशंटला एवढ्या इंजरीज आल्या कशा, या गोष्टीची सखोल चौकशी पोलिसांनी करणे खूप गरजेचं आहे. या गोष्टीची चौकशीची मागणी मी आणि माझे कुटुंब करत आहे. त्यामुळेच आमच्याही जीवाला धोका होऊ शकतो, याकरिताच पोलीस प्रोटेक्शनची मागणी मी आणि माझं कुटुंब करत आहे. तोपर्यंत जोपर्यंत या गोष्टीची सखोल चौकशी होत नाही आणि मूळ कारण समोर येत नाही.